चल बाई, भाज्या वगैरे वर काढून ठेवते, थंडा झाल्या असतील तर गरम करते थोडंसं. आज लवकरच स्वयंपाक झाला माझा, एवढा लवकर नाही करायला पुरत आहे. थंडा होते स्वयंपाक, हे काही येत नाहीत. पण आता आज उशीर झाला ना, मला काय माहिती यांना उशीर होतो म्हणून, फोन सुद्धा करत नाहीत की उशीर होते म्हणून. मी आता वेळेवर स्वयंपाक करून ठेवला, थंडागार झाला असेल भाज्या. चल इथे ठेवते आणि गरम तरी करते गॅसवरती थोडंसं.
अरे झालाय का तुझं? का एक फोन लावून घेऊ मी? झाला असेल स्वयंपाक तर वाढ, नाही तर मग मी जेवतो, नंतर करतो. आज भूकही लागली जरा मला.
हो माझा स्वयंपाक झालेला आहे, मग भूक लागली तर जेवूनच घ्या ना, मग करत बसा काय काम आहे तर.
ठीक आहे मग वाढ, मग भूक लागली आज गड्या. काय भाजी काय?
चल बाई पटकन ताट करते मग, आणि मग जेवतानाच विचारते त्यांना, सांगते ना की मी सांजेचा प्लॅन करत आहे म्हणून, मी काही दिवस जाईल म्हणून 2-4 दिवस सुरुवातला तिथे, असं विचारून घेते यांना. आणखी सांगते पण आशाताई पण हो म्हणतात म्हणून.
बरं केलं आज वरण भात हे जरा वरण भाता नाही जरा भूकही होते. आज भूकच लागली होती मला जरा.
हो ना, दुपारी म्हणजे काय जेवण नाही झालं तुमचं, पण डब्बा तुम्ही व्यवस्थित दिला होता. भाजी आवडली नाही का दुपारची?
नाही नाही, ते डब्बा तसाच आला वापस, ते डब्बा खाणच नाही झाला आज. ते मोठे साहेब आले होते कंपनीत, तर मग ते त्यांची मिटिंग होती, ते काय ते तेवढ्यात काय आज जेवायचा मेळच नाही आला. ते डब्बा तसाच वापस आला. चहा चालू आहे नुसतं, त्यांना सगळं ऍसिडिटी सारखं झालं आणि काय ते भूकही लागली आणि कसं कसंच झालं. बरं झालं आज व्यवस्थित स्वयंपाक, भाजी पोळी वरण भात. भाजी मटकीची आहे का?
हो मटकीची उसळ बनवली, तडका वरण भात केला. ती सकाळचीच भाजी आहे पत्तागोबीची, <laughs> उरली होती तर तिली मग, नाहीतरी तुम्ही सकाळी खाल्लीच नाही ना. <laughs>
हा, आज जेवणच नाही झालं माझं. अरे राणीलाही आणायला जायला लागेल. नाही आता हे ट्युशन किती वाजेपर्यंत चालते त्यांचं एक्स्ट्रा मध्ये? समजा 10 10:30 वाजता तिला घरी आले.
ते पेपर होईपर्यंत घेतो म्हणत त्या टीचर म्हणत, पेपर होईपर्यंत एक्स्ट्रा 1 तास घेणार म्हणत. त्यांनी विचारलं पॅरेंट्सला, आता पॅरेंट्स मीटिंग घेतली त्यांनी तर, की तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर आपण रेग्युलर टाइम ठेवू. पण बरेच पॅरेंट्स असं म्हणणं झालं की नाही बा घ्या तुम्ही एक्स्ट्रा, आम्ही तेवढं एफर्ट्स घेतो की घ्यायला यायचा, आता उशीर होते ना मुलांना. तर ते बस ॲटोवाले नाही म्हणतात, जसे ते म्हणतात आम्ही वेळेवरच आणू, 10 आणि 10:30 वाजेपर्यंत आम्ही थांबणार नाही. तर मग सगळेच पॅरेंट्स घ्यायला येऊन राहिले. मग मी पण काही ऑब्जेक्शन नाही घेतलं, म्हटलं जाऊ द्या, आपल्याच लेकराचा तेवढं शिल्लक अभ्यास होते, बरोबर आहे ना.
नाही नाही, ते तर आहेच म्हणा. ते काय आपल्याला काय फक्त न्यायला जायचं हा, बाकी काय आहे. चालते जाऊ दे, पेपर व्हायला घेतात ना, घेऊ दे मग. नाही ते ऑटोवाल्यांना का आहे, त्या गाडीवाल्यानं आणायला पाहिजेत, तो आणत नाही असं थोडी असते.
ते त्यांची बॅचनुसार मुलं असतात ना, ते पहिली बॅच सुटून जाते त्यांची, मग ते त्यांनाच नेतात असं असते ते क्लासनुसार. मग एकाच क्लासचे पोरं आहेत का, एक दोन क्लासचे आहेत ना, जसे हिच्यासोबत दुसऱ्या वर्गातले पोरं आहेत ना त्या व्हॅनमध्ये, तर मग ते काय ते त्यांना घेऊन येते, डबल यांना घ्यायला जात नाही 4-5 पोरांसाठी. सातवीचे काय, सॉरी सहावीचे काय, हे 4-5 जणच आहेत ना, त्यालाही परवडत नाही ना मग ते 4 आणि 5 मुलांसाठी परत गाडी घेऊन जाणं, जसं पेट्रोल गिट्रोल हे ते असा काही हिशोब करत असेल तर म्हणून नाही म्हणते.
सगळेजण आपापला विचार करतात, पण ते आपल्याला रोजची दगदग झाली ना ते. बर ठीक आहे, चाल आणि जेवतो आण मग आणायला जातो. किती वाजले?
ओय बाई, का हो 10:30 वाजले?
काय बरं 10:30 वाजले, मग तिला तिची ट्युशन सुटली असेल ना, लेकरं चालले जाते, पोरगी एकटीच राहीन तिथं, रात्रीचा टाइम आहे. ठेव हे झाकून, मी आणतो पहिले तिले.
ओ आता जेवायला बसले तर जेवायला थांबते ती थोडीशी, समजते तिला पप्पाला यायला उशीर झाला तर थांबते ती तिथं.
नाही नाही, मॅट झाली काय, शेवटची बॅच असते याची, कोणीच नसते तिथं, ते काय एकटी पोरगी तर ती उभी राहीन. उचल, मी आणतो तिले. अरे कोण आलं?
मी पाहते.
दरवाजा लोटलाच होता, मी लावलेला नाहीये.
पप्पा, अरे राणी आली का ग राणी?
का बाई, कोणा संग आली? एकटी आली का?
अच्छा, म्हणजे तुमचे जेवण वगैरे चालू आहेत हो ना, आणि मला घ्यायला यायला विसरले का तुम्ही?
अगं राणी, पप्पा निघालेच होते तुला घ्यायला.
पण तू आली कोणासोबत? ट्युशन किती वाजता सुटली? आता सुटली असेल ना, मग थोडा वेट करायचा बेटा, येणारच आहेत ना पप्पा, असं एकटं यायचं का?
पप्पा मी एकटी नाही आली, रुचीचे पप्पा आले होते, तर मग रुचीच्या पप्पांनी म्हटलं चल, मग मी आले रुचीच्या पप्पांसोबत. रुची, मी, निधी पण आली. निधीचे पप्पा पण आले नव्हते, माझे पप्पा पण आले नव्हते, मग रुचीच्या पप्पांनी आम्हाला तिघांना पण आणलं.
अच्छा, देसाई भाऊ सोबत आली काय? हा, तरी पण बेटा तू आली त्यांच्यासोबत, मी इकडून आलीस तिथं, मग मी तिथं गेल्यावर तू मला दिसली नसती तर मला टेन्शन आलं असतं ना. फोन करायचा ना मग की मी यांच्यासोबत येत आहे म्हणून, असं यायचं नाही बेटा एकदम कोणासोबत.
पप्पा त्यांनी म्हटलं की तुझे पप्पा मला घरीच दिसले, ते अजून निघालेच नाहीत, ते निघतील तोपर्यंत आपण घरी पोहोचू असं म्हटलं त्या काकांनी.
तरी पण बेटा एक फोन लावून द्यायचा पप्पांना. हा पप्पा जर तिकडच्या तिकडे आले असते तुला घ्यायला आणि तू तिथं दिसली नसती तर त्यांना किती टेन्शन आलं असतं. हा आणि आम्हाला काय माहिती तू कोणासोबत आली?
मी रुचीच्या पप्पा सोबतच तर आली आणि निधी पण होती. निधीचे पण पप्पा नाही आले ना, मम्मी नाही आली, मग ती पण आली. आम्ही तिघी पण रुचीच्या पप्पांसोबतच आलो कारमध्ये त्यांच्या.
बरं ठीक आहे, पण तरी आता कोणासोबत येत नको अजून, आली तर मला फोन करत जा की आम्ही यांच्यासोबत येऊन राहिलो, मला थोडासा वेट झाला, थोडा वेट करायचा बेटा. हा मी आता निघणारच होतो, आज तसं मलाच उशीर झाला, माझं लक्षात नाही आलं यायला उशीर झाला, मी तिकडे तिकडे तुला घ्यायला यायला पाहिजे होतं, उगाच घरी आलो.
It's okay पप्पा, मी काय कोणासोबत थोडी आली, रुचीच्या पप्पांसोबतच तर आली. ते काकांना आपल्या ओळखीचेच आहेत ना, आपल्या शेजारीच तर राहतात, मग काय आहे? काय केलं मम्मी जेवायला? मला भूक लागली.
ठीक आहे, जा फ्रेश होऊन ये, हात पाय धु आणि बस जेवायला.
काय 5 मिनिटं उशीर झाला तर पोरगी चालली आली, माझंच चुकलं, मी तिकडे तिकडे तिला घ्यायला जायला पाहिजे. तुझं समजायला पाहिजे ना, मी म्हणाल ताट वाटतो म्हणायला पाहिजे ना 10:30 वाजले पहिले इले घेऊन या म्हणून. मी जेवायला बसलो, मला नाही लक्षात आलं तर तुला तेवढं तर लक्षात ठेवायला पाहिजे की नाही बा तिला घेऊन या पहिले मग जेवत बसा.
हो ना, माझ्या लक्षातच नाही आलं 10:30 वाजले म्हणून.
हा पण तरी तिला सांगून दे शांततेने म्हणा, असं येत नको जातो म्हणा कोणासोबत, येत जाशील तर मला फोन लावत जाय की बाबा मी याच्यासोबत येऊन राहिलो का, ते काही कामच नाही कोणासोबत यायचं. आता रुचीची पप्पाची गोष्ट वेगळी आहे, पण ती अशी कोणासोबत आली तर, हा रुचीची पप्पासोबत आली त्यात काही प्रश्न नाही, त्याची पोरगी सोबत होती, ती निधी सोबत होती म्हणते, तसं काही नाही, पण हे असं कोणासोबत येत जाईल तिला शांततेने समजावून सांग जरा.
नाही मी सांगते, तुम्ही टेन्शन नाही घेऊ, मी सांगते तिला समजावून. ती येत नाही कोणासोबतच, आजपर्यंत गेली कधी कधी येते का कोणासोबत तरी? वाट पाहते ती, ती उभं राहते ते आपल्याला जर उशीर झाला तर. मग रुचीच्या पप्पानं म्हटलं असेल नाही तर चल म्हणून, ती म्हणते ना तुम्ही दिसले ते त्यांना येताना, मग तुम्ही सोसायटीत आल्यावर त्यांना दिसले असतील, त्यांना असं वाटलं हे घरीच आहे तर तोपर्यंत घेऊन जाऊ असं काही वाटलं असेल त्या भावले.
हो ते बरोबर आहे, पहिले म्हणा दुसऱ्यासोबत कोणासोबत यायचं नाही, तिथं वाट पाहायची म्हणा 5 मिनिटं 10 मिनिटं फोन करायचा, बाबा आले कोण ना उशीर झाला, हा ट्युशनच्या बाहेर यायचं नाही म्हणा.
हो मी सांगते तिला शांततेनं समजावून. जेवा तुम्ही. आली ना ते आता घरी?
वाढ मम्मी मला. राहू दे, मी पप्पांसोबतच जेवते. पप्पा आपण दोघं दोघं जेवणार.
हो ये बेटा ये.
पत्तागोबीची भाजी सकाळीचीच आहे ना मम्मी?
मटकीची आहे ना मग आताची, तू मटकीची जेव. थांब मी भाजी दुसरी देतो, त्या पप्पांचे हात नको घालू.
राहू दे राहू दे, जेव दे जेव बाई जेव.
पप्पा तुम्हाला सांगू का, एवढी मजा आली ना, त्यांची कार एवढी पॉश आहे पप्पा, आपल्या कारपेक्षा पण पॉश आहे. आणि माहितीये का रुची काय म्हणत होती तिच्या पप्पांना, म्हणे पप्पा माझ्या दोन्ही पण फ्रेंड्स सोबत आहेत, आम्हाला इकडनंच डिनर करून न्या. <laughs> तिचे पप्पा म्हणत अगं या दोघींचे पप्पा शोधत शोधत येतील आपल्याला. <laughs> म्हणून आम्ही घरी आलो. नाही तर माहितीये का रुची काय म्हणाली तिच्या पप्पांना, म्हणे पप्पा माझी फ्रेंड्स सोबत आहे, माझ्या बड्डेची पार्टी देऊन द्या माझ्या फ्रेंड्सला. म्हणजे माहितीये का मम्मी, निधी पण होती आणि मी पण होती आणि आणि रुची समजा, मग रुचीचा बर्थडे झाला ना मम्मी मागच्या महिन्याला, तर रुची काय म्हणत होती तिच्या पप्पांना, या दोघींना आपण छान हॉटेलमध्ये नेऊन जेवण करून येत होतो पप्पा आम्ही हॉटेलमधून छान. पण तिच्या पप्पांनी नाही म्हटलं. तिचे पप्पा म्हणाले की तुम्ही जसे निधीचे पप्पा टेन्शन मध्ये येतील ना, लवकर जर घरी पोहोचलो नाही तर म्हणून तिच्या पप्पांनी आम्हाला घरीच आणलं, आम्हाला काहीच नाही दिलं.
राणी पण बेटा यायचं नाही असं, तू फोन लावायला पाहिजे होता की पप्पा मी रुचीच्या पप्पांसोबत येत आहे त्यांच्या कारमध्ये, निधी पण आहे सोबत, असा एक फोन लावायला पाहिजे. माझ्या फोनवर लावा लागत होता, पप्पांच्या फोनवर लावा लागत होता.
माझ्याकडे काय फोन आहे का?
मग रुचीच्या पप्पांकडे फोन आहे ना बेटा, रुचीच्या पप्पांजवळचा फोन घ्यायचा आणि त्यांच्या फोनवरून मला फोन लावायचा. माझा नंबर पाठ आहे ना?
हो. अरे च्या, हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. आता पुढच्या वेळेस ना मी तुम्हाला फोन करून देईन.
नाही पुढच्या वेळेस यायचंच नाही, तिथं उभं राहायचं.
कसं असते बेटा राणी, रुचीच्या पप्पांसोबत आलं तर चालते, रुची पण सोबत होती, निधी पण सोबत होती, हो की नाही? पण दुसरं कोणाच्या सोबत यायचं नाही, आपल्या सोसायटीतल्या दुसऱ्या कोणासोबतही नाही. असं नाही की मग हे सोसायटीतलेच आहेत आणि आपल्या शेजारचेच आहेत आणि नशेच आहेत, नको, नाही म्हणायचं. माझे पप्पा येतात घ्यायला, माझी मम्मी येते घ्यायला, ट्युशन मध्येच थांबायचं तिथं. तसं यायचं नाही कोणासोबत, जायचं नाही बापा कुठं, पकडून नेला तुला कोण तर मग आम्ही कुठं शोधू, रात्र झाली ना मग.
हो सॉरी पप्पा, माहितीये मला मम्मीने सांगितलं होतं कोणासोबतच कुठं जायचं नाही, पण मी रुचीच्या पप्पांसोबतच आली, दुसऱ्यासोबत थोडी कुठं गेली. पण सॉरी पप्पा, मी आता ना रुचीच्या पप्पांसोबत जरी यायचं असलं ना तरी पण तुम्हाला फोन करत जाईल.
शाबास, गुड गर्ल, हुशार आहे माझी पोरगी, जात नाही कोणासोबत, जायचं नाही बाप्पा. हट, आपले पप्पा येतात, आपली मम्मी येते, कोणाच्या सोबत जायचं नाही.
अहो कशी दिसते मी?
हा, छान दिसते, मस्त.
असं मागे पाहिले नाही, नाही मागे डोळ्यात वाटते. ड्रेस चांगला आहे की नाही हा? किती मस्त आहे ना. ओढणी कशी आहे याची?
खूप मस्त, खूपच छान ग.
तुम्हाला मागे डोळे कधीपासून आले हो?
काय सांगितलं ना, ड्रेस खूप सुंदर दिसून राहिला. काम करतो मला, थांब, एक बिल काढायचं आहे मला. मस्त ड्रेस आहे, खूप छान.
असं राग येते ना, असं वाटते केस वळा मागे नजर करा. मी ड्रेस घातलेला आहे का? हा?
मग अरे साडी घातली ना मी, तेच तर म्हणून राहिलो होतो की तू का ड्रेस नाही साडी आहे, मला ड्रेस कसं विचारते. अरे हिनं मला फसवलं. छान दिसते का साडी?
खोटं बोलू नका, अजिबात तुमचं लक्ष नव्हतं. हा पुढे काम करताना मस्त दिसते ड्रेस. मी ड्रेस घातलाय ना, तुम्हाला पाहायला सुद्धा नाही. तुम्हाला कसं माहित चांगलं दिसते? हा थोडस काही म्हणता येत नाही की पाहून किती छान साडी घेतली मी.
हो ना, खूप मस्त. कधी घेतली हे? हे आपण मागे सेलमध्ये घेतली होती त्यातली आहे का? हा, ते मी म्हटलं होतं ते ना माझ्या पसंतीची आहे ना हे. पाय माझी पसंती चांगली आहे.
बस झालं ना, आत्ता घेतली ना माझ्या बाबा. नाही काही खोट्या गोष्टी लावत राहतात. आणि कोणती साडी घेतली होती तुम्ही सेलमध्ये? तिकडे फोनवर बोलून राहिले होते. हा अहो सांग ना कोणती घेऊ, सांग ना कोणती घेऊ. तुमचे ते फोनच तर सरले नाही. सगळ्या साड्या मी माझ्या पसंतीनेच घेतल्या. तुम्ही काय फक्त बिल द्यायला तर हजर होते. मी माझ्या पसंतीने साडी घेतली ती आहे. कोणती घेतली तुम्ही मला तुमच्या पसंतीची साडी? ही साडी आता मला घेतली ना माझ्या बाबांनी.
हो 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 का, मस्त. अन का ग कशाला घेतली बाबाजवळची साडी? हा, आता काय काम होतं? उगाच त्यांचे पैसे खर्च करत राहतं आणि कशाला घेतं ग एवढ्या साड्या? घालत नाही ना काही नाही. आता काय काम होतं? फालतू 2 दिवसासाठी भेटीला म्हणून गेली, साडी घेतली तर नाही म्हणायचं नाही पाहिजे बाबा. आता साडीचं काय काम आहे का? आता दिवाळी आहे का काय आहे?
हा ते राहू द्या, हाती पडले हे सांगा. हा असंच असंच सांगताय ना. मी विचारते मी कशी दिसते, तुमचं चांगलं पाहते नाही माझ्याकडे. मी म्हणून ड्रेस चांगला दिसते पण तेव्हा ड्रेस चांगला दिसते म्हणजे मी ड्रेस घातलेला आहे का साडी घातलेली आहे हे सुद्धा पाहिलं नाही. जा, मी तुम्हाला विचारतच नाही. मी चालली मोहिनी ताईलेच विचारते.
मग आधीच मोहिनी ताईला विचारलं असतं तर माझ्या काय डोकं खाल्लं असतं. रश्मी छान दिसते बरं, माझं लक्ष होतं, मी मस्करी करून राहिलो होतो तुझी. <laughs> मी म्हटलं आता बघू रश्मी चिडते का, तर चिडलीच बघा. आता चिडली तर चिडली, गरम झाली तर झाली. आता गरम झालीच आहे तर मस्त एक गरमागरम चहा घेऊन ये बरं आपल्याला.
मी नाही आणत. आपण एवढं विचारावं तर पाहायला सुद्धा वेळ नसते, नुसतं काम काम काम.
ह्यात ते आता पाहिले म्हटलं ते नाही, मी ड्रेसच घालते म्हणून म्हटलं ड्रेसच चांगला दिसते. अरे काय माहिती ना साडी घातली. बिल काढतो बा, मला बिल दास देणं अर्जंट आहे.
काय ना आली का? लयच आहेत ना, लयच खडूस माणूस आहे हा. मी देत नाही चहा करू. काय झालं रश्मी? पहा ना ताई, मी साडी घातली एवढी. होय ताई, साडी कशी दिसते? बाबाने घेतली ना? मस्त, खूपच छान ग. कशाला घेतली ग उगाच, पण खूप चांगली आहे ग रश्मी. एकदा देशील बरं मला घालायला? हो <laughs> चांगली आहे ना, मला वाटलंच तुम्हाला आवडेल. माहितीये का, बाबांनी स्वतःच्या पसंतीने आणली हे. <laughs> हो का? अरे वा, मग तर आणखीनच चांगली आहे. <laughs> छान आहे का? पण का चिडचिड करत होती रविवार? पाय ना, मी तर म्हटलं कशी दिसते तर म्हणतात चांगली. मी मग त्यांनी म्हटलं ड्रेस कसा दिसते तर म्हणतात चांगला. म्हणजे त्यांनी पाहिलंच नव्हतं माझ्याकडे. असे करतात नुसतं.
अरे तिकडे जाऊन बोला, मला फोन करायचा आहे.
पाहिलं पाहिलं हा, अरे जाऊ दे ना, काम चालू असेल काही, चल खाली. काम काम काम. मस्त मी राहत होती 2-3 दिवस, आले लागे घ्यायले, आणि मग आता घरी आले तर बोलायला तयार नाही, पाहायला तयार नाही की मी कशी दिसते आणि कशाला आणलं मग. मी मस्त राहत होती ना माझ्या आई बाबाजवळ.